आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी मेळावा, माननीय मंत्री बच्चू कडू करणार मार्गदर्शन. सटाणा. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आदी घटकांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी असलेल्या हक्क यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता बागलाण तालुक्यातील किकवारी खुर्द येथे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश काकुडते यांनी दिली. यामुळे प्रामुख्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा दूर करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर माजी मंत्री बच्चूभाऊ कडू मार्गदर्शन करणार असून प्रहार जनशक्ती पक्ष, स्वर्गीय शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, रयत क्रांती संघटना, कांदा उत्पादक संघटना आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. कर्जबाजारी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी संघटित लढ्यात शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन काकुडते यांनी केले. दरम्यान शनिवारी दुपारी 4 वाजता माजी मंत्री बच्चू कडू यांचे वटार येथे आगमन होणार असून तिथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शाखेचे उद्घाटन करणार असल्याची माहिती तालुका अध्यक्ष गणेश काकुडते यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना दिली. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.
नमस्कार, मी गणेश काकुळते, प्रहार जनशक्ती पक्ष, तालुका प्रमुख, बागलाण. उद्या दिनांक 4 ऑक्टोबर रोजी बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांचे कैवारी आपल्या बागलाण तालुक्यात दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा जाहीर शेतकरी मेळावा हा किकवारी खुर्द येथे पार पडणार आहे. बच्चूभाऊंनी शेतकऱ्यांसाठी 28 ऑक्टोबर रोजी चलो नागपूर असा नारा शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भाऊ नागपूर येथे आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने भाऊ बागलाणमधील किकवारी या गावी, किकवारी खुर्द या गावी येणार आहेत. भाऊ सगळ्या शेतकऱ्यांना, बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना संबोधित करणार आहेत. म्हणून माझी बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना, महिला शेतकऱ्यांना विनंती आहे की आता जातीसाठी नाही तर मातीसाठी लढण्याची वेळ आलेली आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करत आहे की आपण मोठ्या संख्येने उद्या दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, यावं अशी आमच्या ग्रामस्थांकडून, आमच्या किकवारी गावाकडून सगळ्यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.